आज आपण मस्त गावरान पद्धतीने झटपट होणारं आणि अतिशय सोप्या पद्धतीचं चिकन सुक्कं आणि मस्त झणझणीत असा चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी आपण चिकनला फोडणी देऊयात. तर त्यासाठी ते मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये अर्धा बारीक चिरलेला किंवा उभा चिरून तुम्ही इथे कांदा घेऊ शकता. तर आता आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, कलर चेंज झालेला आहे. यामध्येच आपल्याला चिकनचे पीसेस घालायचे आहेत. चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि त्यानंतर याचे पीसेस आपल्याला घालायचे आहेत. तर आता हे 1 मिनिट 2 मिनिट तेलावर चांगले असे पीसेस परतून घेऊयात. आता तेलावर परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, एक अर्धा चमचा, आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनटं शिजू द्यायचं आहे. 3 ते 4 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता चिकनला चांगलं असं पाणी सुटलेलं असतं आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला गरज वाटल्यास जसं हवं त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे. तर इथे मी साधारणतः 4 ते 5 ग्लास पाणी घालते. तर तुम्ही याचं प्रमाण थोडं कमी जास्तसुद्धा करू शकता. तर इथे आता मी यामध्ये पाणी घातल्यानंतर चिकन शिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे चिकन शिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. चिकन आपलं शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी 3 चमचे तीळ, एक अर्धा चमचा जिरे, 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि खडे मसाले लवंग, दालचिनी, काळी मिरी, त्यानंतर बदाम फूल, हिरवी वेलची, त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आता इथे सुकं खोबरं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. खडे मसाले आपण इथे वापरलेले आहेत, ते तुम्ही स्किप करून तेथे तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. तर आता एक चांगलं असं लालसर होईपर्यंत सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. तर हे पहा, सुकं खोबरं लालसर झाले, साईडला काढून घेऊयात आणि त्यानंतर हे जे आपले धने, जिरे आणि थोडेसे खडे मसाले जे आहेत ते चांगले असे भाजून घेऊयात. तर हे एकत्रच मी भाजून घेते. 1-2 मिनटं मंद गॅसवर चांगलं असं भाजून घेऊयात. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी एक लाईक करायलाही विसरू नका. तर 1-2 ते 3 मिनिटांनंतर चांगले असे तीळ आणि आपले बाकीचे जिन्नस भाजले गेलेले आहेत. तीळसुद्धा छान तडतडत आहेत, साईडला काढून घेऊयात. आणि त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो घालते.
यामध्ये हलकंसं चमचाभर तेल घालते आणि हे देखील लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, कांदा छान लालसर भाजून झालेला आहे. थंड करून घ्यायचा आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये हे जे काही धने जिरे तीळ आहेत ते एका मिक्सिंग जारमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये सुकं खोबरं, जो कांदा आपण लालसर होईपर्यंत भाजून घेतला होता तो थंड करून घेतला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर मूठभर घालायची. पुदिन्याची पाने आवडत असतील तर ती देखील तुम्ही घालू शकता, खूप छान फ्लेवर येतो. एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे कट करून. आता हे आपल्याला हलकंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे वाटण तयार झालेलं आहे. रस्सा आणि सुक्यासाठी वापर करणार आहोत. तर आता इथे चिकनसुद्धा चांगलं असं आपलं शिजलं गेलेलं आहे. साधारणतः चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने चेक करून पाहायचं. तर इथे चिकन आपलं चांगलं असं शिजलं गेलेलं आहे. तुकडा एक तुम्ही चेक करून पाहू शकता. तर आता हे चिकनचे पीसेस आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत आणि जो काही स्टॉक आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे. आणि हा जो स्टॉक असतो चिकनचा त्यापासून आपण tambada rassa किंवा pandhara rassa करू शकतो. तर आता हे चिकनचे पीसेस साईडला काढून घेऊयात. नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला एका कढईमध्ये 2 मोठे चमचे इथे तेल घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद यामध्ये मी घातलेली आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायचं आणि त्यानंतर खोबरं आणि आलं लसूणचं जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे त्यातील थोडासा भाग आपण यामध्ये घालणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने चांगला असा आपल्याला हा मसाला तेलावर परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे आणि यामध्ये मसाल्याला लागेल इतपत आता आपण मीठ घालायचं आहे. हे पहा, आणि आता हा मसाला जो आहे तो आपण या चिकनच्या स्टॉकमध्ये घालणार आहोत. म्हणजे इथे आपला हा tambada rassa तयार होतो. वाटल्यास यामध्ये तुम्ही आणखीन जर कमी पडत असेल तर मीठ घालू शकता. चांगलं असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हा रस्सा शिजू द्यायचा आहे एक 5 ते 7 मिनटं. हाय फ्लेमवर किंवा मोठ्या गॅसवर तुम्ही जर हा रस्सा ठेवला तर याचा कट पूर्णपणे निघून जातो. तर हे पहा, छान असा आपल्या रश्श्याला कट आलेला आहे. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे आपला झणझणीत असा हा चिकनचा रस्सा तयार होतो. खूपच सोपी पद्धत आहे ना. तर हे पहा, अशा पद्धतीने चिकनचा रस्सा आपला तयार झालेला आहे. थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून देऊयात.
त्यानंतर आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला तेलावर हलकेसे लालसर होईपर्यंत हे कांदे परतून घ्यायचे आहेत. तर हे पहा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. यामध्ये पुन्हा एकदा आपण तुमच्या आवडीनुसार जसा झणझणीतपणा हवा आहे त्या पद्धतीने यामध्ये तिखट घालू शकता. तर 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि उरलेला जो काही खोबरं आलं लसूणचं जे काही वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. तर पुन्हा एकदा इथे तुम्हाला जसं याचं टेक्स्चर हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही मसाला इथे कमी किंवा जास्त करू शकता. तर आता तेल सुटेपर्यंत मसाला चांगला असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल चांगलं सुटलेलं आहे आणि यामध्ये आता थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. मसाल्यामध्ये जे काही आपण लाल तिखट वगैरे घातलेलं आहे ते शिजण्यासाठी, तर थोडा वेळ आता पाणी घालून ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपण हे जे काही चिकनचे पीसेस आहेत ते यामध्ये घालणार आहोत. सगळे चिकनचे पीसेस घालून झालेले आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. म्हणजे छान असं मसाल्याला तेल सुटेल आणि मस्त आपले हे चिकन सुक्कं तयार होईल. आणि हे पहा, मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त गावरान पद्धतीचं कोल्हापुरी पद्धतीचे झणझणीत असं आपलं हे चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. दिसायला किती सुंदर दिसते, चवीला सुद्धा मस्त अप्रतिम लागतं. तर इथे पांढरा रस्सासुद्धा उरलेला स्टॉकचा केलेला आहे. आणि इथे आपलं अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होणारं आणि झणझणीत गावरान पद्धतीचं कोल्हापुरी पद्धतीचं चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू